काय सांगू आणि कसं सांगू मित्रांनो माझं दुःख तुम्हाला. आईला सांगितलं, आई मनाव घ्याय नाही. पांड्याला सांगितलं, पांड्या पण मनाव घ्याय नाही. कोणच मनाव घ्याय नाही. म्हणलं आता लास्ट आपलं वाली म्हणजे यूट्यूब फॅमिली. दाजी पण मनाव घ्याय नाही आणि ताई पण मनाव घ्याय नाही. आता यूट्यूब फॅमिलीला सांगा म्हणलं. तू हस का?
मी दुर्गाला हसते, ते हसते मग.
तिथं ओरिजिनल मी बोलतोय. हे माझ्या चेहऱ्यावर हे राग दिसतोय का? हा.
दिसतंय.
म्हणजे हसू म्हणजे माझा राग असतोय आणि राग म्हणजे मी हसू असतोय. तर तक्रार अशी मित्रांनो, चूक कोणाची बघा. नवरा बायकोमध्ये भांडण होत्यात, हे माझ्यावर जळती या.
मी?
हा, जळती. काय ती भेट नाही, मी स्पष्ट बोलतोय आज. तू जळती जळती माझ्यावर का? तू माझं तुला चांगलं झालेलं देखवत नाही. हा, मी नटलेलं देखवत नाही.
तुम्ही खांदशाने करता.
खंदेशान कधी केलं तुला म्या?
रोज करता.
कधी केलं?
रोज करता.
हा.
रोज करता.
लका प्रेमाने हात फिरवतो, जवळ घेतो, तरी अजून काय पाहिजेत?
तुम्हाला माहिती आहे कशात करता.
काय केलं खंदुशाने? सांग की, सांग. युट्यूब फॅमिली बघती समधी.
सरसकट नाव सांगेल.
सांग की.
राग आला तर आला.
सांग की. माणसाने बोलाव का नाही का? हे एक लगीन कर केलं ही प्रेमासाठी केलंय का का मी जेलमध्ये जायसाठी केलंय आणि केलंय? मला का लय खंदुशावणी करते. त्या घरात गेलो तिकडं माग येईन, बाहेर गेलो बाहेर येईन.
काय पण नका म्हणू आता.
इकडं आलं, इकडं येईन.
काढलं तुम्ही.
माग मागच माझी येते मला आणि टोमणं मारते मला आणि भीती पण, म्हणून पोरांवर घालून बोलती. बोलते या नाही?
काय बोलले?
काय बोलली? रात्री पण मला दम दिला. रात्री जेव्हा बसलोय, नसन खाल्लं मला, नस नाही सरतलंय मला. मग ते अजिबात उष्ट ठेवायचं नाही, रिकामं नाही म्हणली तुमचं मी खायला उष्ट. काय झालं तुम्हाला काय माहित?
रडा थोडं.
अगं तुझा तो शब्द आहे ना, या काळजा माझ्या घाव करून गेला. इकडं होल निघलं पाठीमाग.
हा.
हिथून निघलं ती, हिथनं गुळी निघल्या. असलं ही बोलती मला टोचून. मला म्हणली समद खायचं रिकामी नाही म्हणली तुमचं मी उष्ट खायला रोजच. अक्षरशः मित्रांनो, एवढा अन्याय, एवढं बेकार वाटलं मला की वाटलं की मी माझ्याच घरात आहे का? माझ्या अन्याय होतो या घरामध्ये. कुठतरी मला कोणतरी किडनॅप केलंय, डांबून ठेवलंय. परक्याच्या घरची जाणीव झाली मला, परक्याच्या घरी आलोय. एक वेळेस पुण्यात इकडं तिकडं फॅनच्या घरी गेलो.
हा हा हा
फॅन लोक सुद्धा एवढं जीव लावतं, एवढं ही करतात ना पाहुणचार, वाटतं त्यांच्याच घरी कायमचं राहावं.
जा आत्ता रस्ता धरा, आत्ता लगेच जावा.
एवढं पाहुणचार करतात.
हा जा.
सोमादादा या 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 सोमादादा झोपा झोपा झोपा.
सोमादादा पगळलाच लगेच, निमित्तच लागतं सोमादादाला.
सोमादादा बिर्याणी, सोमादा मटण, सोमादा बाजरी भाकरी, लिंबू कांदा.
हा हा.
खाली काय बसला सोमादादा, वर बसा वर बसा. सोमादादा तुम्हाला पिशील तर हात बडीशी आलं काच. इथं घरात ही मला दम देती, तसलं उष्ट ठेवायचं नाही अजिबात, समजा खायचं.
रोज एक असतंय उष्ट, एक दिवस खाडा.
युट्यूब फॅमिली म्हणती दादा जबरदस्त नाही, पोट भरलं असलं हात धुवा, तसं काय ना, तुमच्यासाठीच ते 2 किलो मटण आणलं होतं.
तुम्ही खा बरं माझं असतं एक दिवस तरी. रोज त्यांच्या घरी जाऊन बसा, बघू रोज करतात का तुमच्यासाठी म्हणतात.
अक्षरशः वाटतं त्या पुण्यात येऊन राहावं फॅन लोकांच्या घरी, हॉटेलला नेते ती
दिवस लावतात तेवढा तर काय आपल्याला.
आणि घरी. अक्षरशः मित्रांनो ही अशी म्हणल्यानंतर मला तुमची आठवण येते, वाटतं तुमच्या घरी यावं आणि तिकडे येऊन राहावं, पण हे तर नको रे.
हा.
ह्याच्यात काय म्हणते त्याला, जेलमध्ये एक वेळेस जेलमध्ये असलं मग लग्न कशासाठी करतात हीच मला कळत नाही. प्रेमासाठी करतात का ही पहिली दुःखाची सुरुवात ती मंगल कार्यालयापासून होती असं म्हणतात ना. थांब की बाटून घ्या.
ठीक आहे.
तक्रार आहे हिची माझी, कोण म्हणावं घेत नाही
बरं.
का तू मला खंदेशान करते,
मी कुठे केलं तुम्हाला काय?
घालून पाडून बोलती.
मी कशाला बोल, माझ्या मी लेकरांना बोलते वैताग दिलं तुम्हाला बोलल्या तुम्ही मला घरात ठेवता का?
होय, तू ठेवायची होय मला घरात? आ
तुमच्यापाशी नांदायचंय, जपूनच राहावं लागल.
हे दिसते तशी नाही मित्रांनो, ही गरीब दिसती पण माझं असं रगात पिती, सकाळ म्हणा का दुपार म्हणा संध्याकाळ रगात पिती, पण त्या परमेश्वराला माझी संधी काळजी.
काय पण नका बोलत आणायला येते. हा गरीब. आणि ते
तुझी बायको तुझं रगात पिती, मी पण कुठल्या तरी रूपात येतो मच्छरच्या आणि तिचं रगात पिऊन जातो. बदला घेतल्याशिवाय राहत नाही.
ठेवलं का तुम्ही?
कर्माची फळं समधी खालीच आहे. हस नको परत माझ्या
हस नको म्हणजे काय बोलताय?
मला जेवाय का देत नाही वेळेवर.
तुम्ही उठता का? स्वयंपाक पहाटच होत असतं, तुम्ही उठता का? आजच नाही लवकर केला तर कसं म्हणायला लागला मी वेळ देत नाही. रोज उठावं लागतं, सगळं ताट तयार असतं तरी उठायचा तपास नसतो. 10ला 9ला उठता, हाका मारल्या तरी उठत नाही.
बायको करून काय उपयोग, काय उपयोग? समधी कामं मी करतो.
बाथरूम मधनं येताय तर तर ताट असतंय की.
सकाळी माझं मीच उठतो, ही तर उठवत नाही मला.
थंड वाजायला लागली रातच्याला तर माझी मीच पांघरून घेतो. हिला वाटत नाही नवरा का करतो ते अंगावर पांघरून टाकावं. उठून बघितली तर हीच गोरत असते. मग माझं मीच हाताने पांघरून घेतला अंगावर, झोपलो. बरं झोपलो, सकाळ माझी मीच उठलो, पुरीचा कालवा का माझ्या दुर्गे मावचा जेव्हा कालवा मला येतो ना ऐकू रडल्याला, तेव्हा मी उठतो माहिती आहे का. मग उठलो, दात म्याच घासायचं, तेल माझं मीच लावायचं, आंघोळ माझं मीच करायची, साबण माझं मीच लावायचा, हा जेवायचं माझं मीच. किती कामं मी माझं मी करतोय हँडल. तुझ्यावर काय आहे का लोड आहे का तुला कशाचा?
आता टावेल नेता येतं का? तुम्ही करता तुमचं सगळं.
मार्केटला जायचं माझा मीच गाडी चालवतो, माझं मी जातोय. कट्टाळा आला ह्याचा कट्टाळा, रोजच ती तेल लावायचं आणि साबण आणि पोटाला खायचं आणि ते हे कसलं असलं जीवन. हा
आणखीन काय राहिलंय का?
लय सांगण्याजोगं एवढं आहे ना मित्रांनो, पण कसं आहे आता
सांगा की सांगा.
मला पण तुझ्या संग नांदायचं या.
सांगा. तुम्हाला नाही नांदायचं, मला नांदायचंय तुमच्या संग. म्हणून मला नीट राहायचंय.
मला पण नाही तर संध्याकाळ बळच तुम्हाला सांगतो, उशिरा भाजी करेन, खराटा मीठ टाकीन जास्त, असले कुटाणं करेन,
हो, मी नाही करत दुसऱ्यासारखं मुद्दाम असलं.
माझा मोबाईल घेईन, काय करीन. हा माझा हात हातपाय दुखायला लागलं तरी माझं मी गप झोपतो, पण हिला कधी म्हणत नाही चोळ, कळत नाही का?
तुम्ही तर खानदेशाने करता मोबाईल देखता मला.
कारण मी चोळ म्हणायच्या आधी हे हो, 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 हे जर फ्रीज चालूच असतो या गारटल्याला, ती बघूनच माझा जीव निम्मा जातो. तुम्हाला सांगतो, म्हणतो आहे गाडीत गेलं ते माझा राहू दे तिकडं. आता वाटतं की बाहेर ना आलं आणि लय पाय दुखतोय डोकं, आता मस्त बाई प्रियंका करणं चोळून घ्यावं. असं घरात येतो असं तुम्हाला सांगतो, हे पहिले बाई कंबर दुखते, काय झालं प्रियंका? आता गप्पा माग सार मला लयच कसं तरी अडवून व्हायला, काय आपलं राहिलं दुखणं लांबच. हिचा फ्रीज नेहमी गारच असतो, कधी लाईट गेले नसते. कसं घ्यावं चुळून, काय हिच्याकडनं सेवेची अपेक्षा ठेवा सांगा. आणि चिड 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 म्हणून असा वैताग आलाय. ह्याच्यावर काय तर उपाय निघाला पाहिजे. जसे 999 गोळी समजा इलाजवर चालायचे जुने, तसं काय तर मला उपाय सांगा. आ
काय
नवरा आहे मी, नवरा, मला प्रेम द्यायचं काम करतो, प्रेम.
काय हानते येतं मला.
मला तू जेलर नाही मला कायद्यासारखं वागवायला. हा
काय नका बोलू बरं का तुम्ही.
तसंच करते
किती चांगलं राहिलं तर तुम्ही खानदेशानेच करताय.
माझ्यावर जळती पण हे, मी थोडं जरी नटलो
तुम्हीच खानदेशाने करता मला.
माझं तुम्हाला सांगू, आतर लपून ठेवला हिने.
हा लपलं. हो का इथंच आहे, कुठं गेला? हो का इथंच आहे. मी कशाला लपव दुर्गाच्या हातात.
ही नाही मोठा बॉडी स्प्रे, ही नाजिना अत्तर, ही कस्तुरी आहे. ही दोन थेंब जरी टाकलं समजा अंगाचा सुगंध, हे असलं लपून ठेवते बारकं बारकं. आणि मग ती पोरांवर काय मला काय माहीत म्हणले पोरांनी टाकलं असं कुठंतरी, मी कशाला तुमचं घेतोय. सारखं लपून ठेवते, काय ना काय लपून ठेवते. इस्त्री करणार नाही कपड्याला, काय नाही, जळते माझ्या कोंबड्या पडायला लागल्या तर हं म्हणली नका लय नाटकं करू, केस फिरू म्हणली, लावीन काढी.
<laughs> केसाला कोण काढीला होतं का हो?
म्हणली ह्यांची केसच पांढरी व्हावं म्हणून देवाकडे जप करते,
<laughs>
ह्यांची केसच गळाव म्हणून देव पाण्यात ठेवते.
काय गरज नाही कशाची, फक्त एकना दिसता एखाद्या हिरो सारखं.
मी म्हणतच नाही मी देखणार नाहीच, मी देखणार पण.
नाटकं करता म्हणून तर.
तू माझ्यापेक्षा किती दुप्पट सुगरण देखणी.
आम्ही नाही, तुम्हीच आहे.
आमचं काय का, आमचं आता आमचं झालं गेलं, आम्हाला आता दोन दोन लेकरं, आमचं काय आता तुझं खरं इथून पुढं, माझं काय येतं बघितलं.
आमचं काय तर तुम्हीच आहे. म्हणून तर फोटो काढ काढ पाठवता होय.
कोणाला
आहेत की ढिगाने,
कुठे
म्हणून तुम्हाला खंदुशाने करतात.
दाखवायचं जाग्याव, तिथून पुढे बोलायचं.
नावासकट सांगेन, नंबर सकट. घरी येतात पण त्यांना वाटतं तिला काय माहिती तर त्यांच्या नावासकट सांगेन.
दाखव की दाखव, दाखव कोण घरी येत हो का.
म्हणून तर माझ्या मोबाईलपासून लपवतात.
इथं रोज येते ती फॅन भेटायला, आता पण आलती सकाळ सकाळी आज. आता हिथल्या आहेत त्या, हिथल्या अकॅडमीच्या पण तुम्हाला सांगतो काय मुली त्या आमच्या गावाकडल्या आहेत ती, तर तिथं बड्डे वगैरे बनवून देत नाही सर लोक त्या अकॅडमीमध्ये, ऑफिसमध्ये, त्यांच्या रूममध्ये. एकीने बनवला दुसरे, म्हणून हे त्यांना माहिती आहे सोमा दादा आपलं इथं येतात, म्हणतात दादा बड्डे बनवायचा, बनवा, पण माझं मन मोकळं, मग जावा बनवा तिकडं, ती हॉल रिकामा बनवतात, एन्जॉय करतात, जातात निघून. आसरा दिला म्हणून ही लोक हिच्या डोक्यात समज सारखं येऊन जाऊन तुम्हाला सांगतो काय म्हणतात ती, तेच माया नवऱ्याकडे कोण बघता, माया नवऱ्याला कोण उचलून येतंय, कोण लाईन हाणतंय काय, लका दुसरं येतंय का नाही.
अयो तुम्ही कसलाय हो?
मी काय करतो आता, प्लास्टर सर्जरी करून घेते, तोंड वाकडं नाक फीक काहीतरी करतो, म्हणजे कोण बघणार नाही. माणसांना टाव का नाही का लागा, थोडं जरी त्या आरशा पुढं 5 मिनिटं थांबलं तरी तुम्हाला सांगतो रका रका किचन मधनं बघते बासकी म्हणली आरसा घेता बोकांडे कपाट म्हणले आता अरे राहिले बाया तिकडं.
अ काय नका बोलू. हे सगळं खोटं बोलताय.
आणि म्हणली सारखीच येतात की इथं येतात पुरी इथं
इथलं कोणीच नाही. चांगलं सांगा.
चोराच्या उलट्या बोंबा. हा
झालं का व्हिडिओ बनवून झाला?
हे आता का तू आईकड चल, तुला आईकड नेतो, हे आपल्याला तसलं जमणार नाही.
तर ह्या मित्रांनो, मला सांगा, ह्याचा उपाय काय करावं? बायकोची खोड कशी मोडाव? सारखं माझ्याकडे बघणं, डाऊट घेणं किंवा माझ्यावर जळणं, मला दम देणं, पोरांवर घालून बोलणं आणि परत बोला गेलं मग ती पोराला बोलली, तुम्हाला बोलली का मी?
हा.
पोर वैताग देतात तेवढे.
दुर्गा पप्पाला सांगा ग, काहीतरी सांग.
ह्याच्यावर मला तुम्ही सांगा उपाय, मी तसा करेन. चला, व्हिडिओ मोठा होतो, थांबतो इथंच. सोमाव अन्याय होतो का नाही ते तुम्ही सांगा आणि कोणाच्या बाजूने ते पण सांगा.
तुमच्या सगळेजण.